महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नवे हवन कार्य सावरकर दादा यांच्याकडे पार पडले आणि एक आपली चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीत भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची आई वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, सेवक, सेवकिनी, बालगोपाल या सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आपल्या सद्गुरूंनी आपल्या चंदनासारखे देह झिजवून आपल्या या दुःखी मानवांना सुखी केले, कारण आपल्या या मार्गाची ओळख कोणालाच नव्हती. जर आपल्याला दुःख आले तेव्हाच आपण या मार्गामध्ये आलो. स्वखुशीनं तर कोणी या मार्गात आलेलो नाही आहे. कोणाला कारण आहे म्हणूनच या मार्गात आलेलो. मला पण एक कारणच आहे. माझंही लग्न होता बरोबर, माझी तब्येत बरोबर नाही राहायची, म्हणून मी या मार्गात आली. आणि आपला जो मार्गात येण्याचा पहिला दिवस आणि आजचा दिवस या दिवसांमध्ये कितीतरी फरक आहे, आपण स्वतः अनुभवलेला आहे. कारण जेव्हा आपण मार्गाची सुरुवात केली तेव्हा आपण दुःखीच होतो आणि जसे आपले भगवंताचे आपल्याला अनुभव कळत गेले की आपण कोणत्या मार्गाने आपण सुखी होऊ शकतो. तत्व, शब्द, नियम आणि भगवंताचे सत्य, मर्यादा, प्रेम हेच ओळख दिलेली आपल्याला. पुढं काही न मागता आपण मार्गात येण्याच्या आधी वेगवानी पुष्कळ केले, त्यांना पैसे सुद्धा दिले, पण आपला हा मार्ग एक फुकटाचा मार्ग आहे. आणि फक्त या मार्गामध्ये भगवंतांनी ज्याला महत्व दिले आहे ते म्हणजे चर्चा बैठक. आपण कुठं रोजही जरी आपण भवनात न जाता या चर्चा बैठकीत जरी गेलो तर ह्या चर्चा बैठकीतच आपल्याला ज्ञान मिळू शकते. म्हणून भगवंतांनी जी चर्चा बैठक लावून दिलेली आहे, चर्चा बैठकीत नाही महिन्यातून, हफ्त्यातून, 15 दिवसातून नाही तरी महिन्यातून एकदा तरी आपण गेलेलो पाहिजे या चर्चा बैठकीत. जेव्हा भगवंतांनी आपल्याला फक्त त्या मार्गामध्ये सगळं सुख समाधानी दिली आहे, तर आपल्या सेवकांचं सुद्धा कर्तव्य आहे की आपण त्यांच्या नियमाचे पालन केलेच पाहिजे. आणि प्रपंचात चालताना आपण चुकतच असतो कुठेतरी, मानव हा चुकीचा क्षमेचाच पात्र आहे. तर भगवंत आपल्या दयाळू पण आहे. आपण कितीतरी अशा प्रपंचात राहून चूक करतच असतो आणि होतेच, माझ्याकडून होते. बाई माणूस बोलण्या चालण्यात चूक होतच असते, आपल्याला माहीत नाही पडत. पण त्या चुकीची ओळख भगवंताला आपण एवढंच मागतो की मी का बोललो आणि कोणासोबत कसं वागलो या गोष्टीची ओळख आम्हाला करून द्या. आमच्या चुकीचा मार्ग जो आहे तो आम्हाला चांगल्या मार्गामध्ये नव्हत्या. आपल्या सद्गुरूंनी असे कितीतरी रोग, महारोग, कॅन्सर, मरत्या माणसांना सुद्धा जिवंत केलेले आहे. आपण कितीतरी तोंडांच्या सेवक जे मार्गदर्शन करतात त्यांच्या अनुभवातून आपण ऐकलाय आणि बघतो सुद्धा की आपल्याकडे जो आपल्याला जो आराम मिळाला तो आपल्या भगवंतामुळेच मिळालेला आहे. असे कितीतरी रोग दूर केलेला आहे आपल्या भगवंतांनी. तर आपलेही सुद्धा कर्तव्य आहे. भगवंतांनी आपल्याला काही मागितलं नाही, साधी सरळ सोपे भाषेची नियमावली दिली आहे, त्या नियमावलीनुसार चालणे आणि वाईट शब्द बोलणे नाही. खरे नियमावली म्हणजे आपण जर वाचली आणि आपल्या लक्षात आली तर आपले कुटुंब सुख समाधानी होईल. आणि जर चर्चा बैठकमध्ये तरी सुद्धा आपण गेलो तर आपल्याला तिथून ज्ञान मिळेल. मलाही वाटत होतं की मी चर्चा बैठकमध्ये नाहीच जात होती. मी आधी जशी नवीन मार्गात आलेली होती तरी मी मार्ग घेण्यात काही तयार नव्हती. मला असं वाटलं होतं ना माझ्या पतींनी एवढे पैसे खर्च केले तर एका अगरबत्तीमध्ये मला आराम होईल का? तर हो, भगवंत आपल्याला खरंच एका अगरबत्तीमध्ये नक्कीच आराम देईल जर आपण त्यांच्या तत्वशब्द नियमाने वागून तरच, नाही तर आराम होणार नाही. तर मी चर्चा बैठकीत जात नव्हती, तर चंद्रकांत भाऊजी, मल्हार भाऊजी आम्ही नवीन नवीन मार्गच घेतला होता. तर त्यांनी पुष्कळ माझ्या पतींना असे अनुभव सांगितले. आम्ही आधी जातच नव्हतो चर्चा बैठकीत, तर तशी आम्हाला ओळख आली या मार्गाची. पण भगवंत खरंच सत्याबरोबरच उभा आहे, खोट्यांसोबत नाही. जर आपण सत्यावर त्या मार्गावर चाललो तरच भगवंत आपल्या पायाला काटा सुद्धा पडू देणार नाही. म्हणून भगवंता आम्हाला अशा सदैव तुमच्या मार्गावर लावू द्या, आमच्या परिवाराला सुख समाधानी द्या आणि आम्हाला सद्बुद्धी सद्विचार द्या, जेणेकरून आम्ही सगळे सगळ्यांसोबत चांगलेच वागलो पाहिजे. एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करते. सगळे.